बाईपणाचा बाजार मांडू नये. मासिक पाळी तपासण्यासाठी शाळेतील मुलींना विवस्त्र केल्याच्या प्रकारावरून भाजपच्या चित्रा वाघ संतापल्या. राज्यातील गुन्हेगारींच्या घटनांवर आता राजकीय वर्तुळातून संताप व्यक्त होऊ लागला आहे. इंग्रजी माध्यमिक शाळेत विद्यार्थिनींची मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्याने त्यांना विवस्त्र करून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर भाजपाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष चित्रा वाघ यांनी संताप व्यक्त केला आहे. मुलींच्या आत्मसन्मानाला काळीमा फासणारी ही घटना आहे. शाळेत मुलींना सुरक्षित वाटलं पाहिजे. बाईच्या बाईपणाचा बाजार मांडला जाऊ नये. ज्यांनी हा प्रकार केला आहे त्यांच्या घरी मुली नाहीत का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणात पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल करून आणखीन कोणी यात सामील आहे का हे तपासलं जाणार असल्याचंही त्या यांनी म्हटलेलं आहे. अत्यंत ही गोष्ट संतापजनक आहे असंही त्या म्हणाल्या आहेत. विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानावरची ही घटना आहे. पाळी येणं हा गुन्हा नाही, शाळेत संरक्षित वाटलं पाहिजे. पॉक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे, पण आणखीन काही गुन्हेगार आहेत का हे बघणार. बाईच्या बाईपणाचा बाजार मांडला जात जाऊ नये, हे कोठेही होता कामा नये. पाळी येणं एक नैसर्गिक प्रोसेस आहे. ज्यांनी हा प्रकार केला आहे त्यांच्या घरात मुली नाहीत का? या मुलींना संरक्षण देणं गरजेचं आहे. असं होऊ नये म्हणून खबरदारी घ्यायला हवीच.
शहापूरच्या दमानिया इंग्लिश स्कूल नंबर शाळेमध्ये अतिशय घृणास्पद आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं चौदा ते पंधरा वयोगटातील तब्बल बारा विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे आणि मुलींच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे. मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा, यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे. शाळेमध्ये विद्या शिकवली गेली पाहिजे, आत्मविश्वास मुलींमध्ये रुजवला गेला पाहिजे. तिथे असा लज्जेचा बाजार मांडत असतील तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.